नमस्कार, स्मितूज रेसिपीमध्ये आज आपण चिकन प्रेमींसाठी काहीतरी खास घेऊन आलोय. बोटं चाकत राहाल अशा चवीची थाळी आज आपण बनवणार आहोत. गावच्या चवीनं भरलेली झणझणीत अगदी घरगुती आणि पारंपरिक चवीची चिकन थाळी आज बनवतोय. घरगुती पण हॉटेलपेक्षा चवीला रुचकर आजचं जेवण बनवून तयार होतं. झणझणीत चिकन रस्सा, मस्त रुचकर सूप, थोडंसं मौसूद सुकं चिकन, गरमागरम भात, तेही चपाती भाकरीसोबत, सगळी चव घरच्या हाताची. चला तर मग सुरू करूया आजचं आपलं स्वादिष्ट जेवण. त्यासाठी मी पाऊण किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलंय. याच्यातच मी सुका आणि रस्सा दोन्ही तयार करणार आहे. सुक्या चिकनसाठी मोठे पीस तयार करून घेतलेत मी. याला स्वच्छ धुवून घेतले. आता याला फोडणी देण्यासाठी मसाले बघूयात. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय मी. एक तमालपत्र वापरणार आहे फोडणीसाठी. पाव चमचा मोहरी, दोन लवंगा, दोन काळी मिरी आणि दोन हिरवी वेलची वापरते. हिरवी वेलची फक्त तोंड मोकळी करून घ्यायची, आपल्याला पूर्ण टेचायचं नाहीये, फक्त तोंड मोकळी करायची, आपल्याला फ्लेवर हवाय याच्यामध्ये सूपमध्ये. अर्धा चमचा जिरं आणि एक चमचा भरून हळद वापरते. आता एक मोठा चमचा भरून तेल कडकडीत गरम करून मग हे टप्प्याटप्प्याने आपल्याला खडे मसाल्यांची फोडणी करून घ्यायची. खडे मसाले चांगले फुलल्यानंतर त्याच्यात जिरं टाकायचे. जिरं चांगलं फुलल्यावर त्याच्यामध्ये कांदा टाकलाय टाकायचा आहे आपल्याला. कांदा मस्त गुलाबी ट्रान्सपरंट रंगावर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. जास्त लाल करायचा नाही कांदा, फक्त ट्रान्सपरंट गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. मग त्याच्यात आपल्याला हळद टाकायची. हळदीचा कच्चेपणा जाईपर्यंत मिनिटभराच्या आतच आपल्याला हे चिकनचे सू पीस आपल्याला टाकायचे. हे पीस टाकल्यानंतर मस्त तेलावर भरपूर परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे छान असं परतून झाल्यानंतर झाकून ठेवायचं, दोन मिनिटाची वाफ द्यायची. परत छान परतून दोन मिनिटाची वाफ द्यायची. असं तेलावर छान परतून घ्यायचं. असं तेलावर परतल्यामुळे अंगाचंच पाणी सुटायला लागतं या पीसला आणि खूप चवीला रुचकर आपलं हे चिकन तयार होतं आणि पटकन देखील शिजतं. आता जेवढ्या प्रमाणात मला सूप हवं तेवढ्या प्रमाणात मी बाजूला पाणी गरम ठेवलेलं आहे. एकूण चार ग्लास पाणी गरम ठेवलं आहे मी. कुकर मोठा असल्यामुळे अजिबात ओतत नाही त्याच्यात. आता तुम्ही जर पातेल्यात शिजवत असणार तर झाकणावरती पाणी गरम ठेवून जेवढ्या प्रमाणात सूप हवं तेवढ्या प्रमाणात टप्प्याटप्प्याने हे पाणी आपल्याला टाकायचं आहे. जेवढ्या प्रमाणात आपल्याला सूप हवं तेवढं पाणी आपल्याला ओतत जायचं आहे. आता दोन मिनिटासाठी मस्त दोन दोन मिनिटाच्या वाफा देऊन छान असं परतून घेतलंय आणि नंतर थोडं अर्धा ग्लास पाणी टाकून परत परतून परत दोन मिनिटाची वाफ दिली, परत पाणी टाकून परतून वाफ दिली. असं आपण सात ते आठ मिनिटं छान मस्त परतून घ्यायचंय. असं परतल्यामुळे खूप लवकर शिजतं, गॅस आणि वेळ दोन्ही वाचतात आणि खूप चवीला रुचकर हे सूप बनवून तयार होतं. आणि जर का सूपच आपलं छान चवीला रुचकर असेल ना तर आपलं रस्सा देखील छान चवीला होतो आणि सुकं देखील खूप चवीला रुचकर होतं. आणि जे खडे मसाले आपण वापरले त्याच्यामुळे खूप छान चव रुचकर येते. आता कुकरचं झाकण लावायच्या आधी खूप छान खळखळीत उकळी आली पाहिजे ह्या पाण्याला, नंतरच आपण झाकण लावायचं आहे, त्यामुळे कुकर ओतू जात नाही.
आणि पटकन देखील शिजतं. छान भरभर वाफ आल्यानंतर आपण याला कुकरचं झाकण बंद करायचं आहे. आता मी माझ्या कुकरमध्ये दोन मोठ्या शि शिट्ट्या देऊन घेतल्या आहेत आणि बारीक गॅसवरती पाच मिनिटासाठी शिजून गॅस बंद केला आहे. कुकर गार होईपर्यंत आपण इकडे मसाले तयार करून घेऊयात. आता सुकं आणि रस्सा दोन्ही तयार करणार आहे म्हणून दोघांचा मसाला मी एकत्रच तयार केला आहे. एक मोठा कांदा मी बारीक उभा पातळ कापून घेतला आहे, त्याला मस्त तेलावर सोनेरी रंगावर परतून घेतला आहे. आता मोठी वाटी खोबऱ्याची मी किसून घेतली, त्याला देखील छान गुलाबी रंगावर परतून घेतले. ओलं खोबरं जर मिळत असेल तर जरूर वापरा, खूप छान चवीला रुचकर होतं. आता छान गुलाबी रंगावर कांदा आणि खोबरं परतून झाल्यावर एक मिनिटभरासाठी सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं हे देखील मी परतून घेतले. मस्त असं वाटण्यासाठी आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण तयार झाले. टोमॅटो घेतलाय मी, मोठा अर्धा टोमॅटो घेतलाय, कोथिंबीर घेतली. टोमॅटो असल्यामुळे पाणी न वापरता छान मऊसूत हे वाटण वाटून तयार झाले. वाटण तयार झालं होईपर्यंत इकडे छान असं कुकर गार झालाय, मऊसूत असं शिजून झालंय. तुम्ही पाहू शकता खूप कमी वेळेमध्ये छान असं मऊसूत हे चिकन शिजून तयार झालंय. छान तेलामध्ये परतल्यामुळे मस्त शिज शिजून होतं हे. आणि एवढ्या प्रमाणात जे खडे मसाले वापरलेत ना, एवढ्या चिकनसाठी, चिकन किंवा मटन जेही घेणार त्याच्यासाठी एवढं माप परफेक्ट आहे, खूप चवीला रुचकर होतं. जर तुम्ही जास्त प्रमाणात चिकन मटन घेत असणार तर खडे मसाले फोडणीसाठी जास्तीचे घ्या, खूप चवीला रुचकर होतं. एकदा नक्की तयार करून बघा. आता मी रस्स्यासाठी चार ते पाच चमचे कांद्याचं वाटण काढून घेतले. त्याच्यात मी लाल चटणी पावडर टाकली दोन चमचे भरून, एक चमचाभर धने पावडर टाकली, अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकली आणि सूपमध्ये खडे मसाले वापरल्यामुळे इथे कमी प्रमाणात खडे मसाले वापरले मी. एक तमालपत्र, एक लवंग आणि एक हिरवी वेलची आणि काळी मिरी एक असं वापरून फोडणी करून घेतली. आता रस्स्याला दाटसरपणा येण्यासाठी त्याच्यात मी दोन चमचे कडकडीत तेल गरम करून गव्हाचं पीठ टाकले. छान सोनेरी रंगावर मस्त भाजून घेतले हे पीठ. हे पीठ सोनेरी रंगावर भाजणं खूप गरजेचं असतं, त्याने रुचकर चव येते आपल्या रश्श्याला. आता त्याच्यात कांदा लसणाचं वाटण टाकून मस्त छान परतून घ्यायचं आहे. मध्यम गॅसवरती ही सगळी प्रोसेस आपल्याला करायची. मस्त तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर आपण पावडरचे मसाले टाकायचे. हे जे मी पावडरचे मसाले वापरले याच्यामध्ये मीडियम तिखटाचा हा रस्सा बनवून तयार होतो. तुम्ही जर तिखटाला खात असणार तर तुम्ही चटणी मसाल्याचं प्रमाण जरूर वाढवा. तुमच्या लक्षात आलं असेल अजिबात बाहेरचा कुठलाही मसाला वापरला नाही मी, चिकन मटन मसाला घरचेच मसाले वापरलेत, हे स्वतः घरी तयार केलेत. याची रेसिपी देखील मी चॅनलवर टाकली. खूप चवीला रुचकर ह्या मसाल्यांची चव येते. तुम्ही ती रेसिपी बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आता मसाले देखील कच्चेपणा जाईपर्यंत छान परतून घ्यायचे. इकडे आपण आळणी सूप काढून ठेवले, ते थोडंसं टाकून छान मस्त परतून घ्यायचे. असं टप्प्याटप्प्याने दोन तीनदा असं थोडं थोडं सूप टाकत परतून घ्यायचे. एकदा थोडं सूप टाकल्यानंतर छान परतायचं, तेल सुटल्यानंतर पुढच्या टप्प्यात आपण हे सूप टाकायचं. असं थोडं थोडं सूप टाकत जर आपण परतलं ना, छान मस्त तर्री येते वरती. छान असं मसाला परतत टप्प्याटप्प्याने आळणी सूप टाकत छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. असं छान परतल्यामुळे खूप छान तर्री येणार आहे वरती.
आणि खूप रुचकर देखील आपला हा रस्सा बनवून तयार होणार आहे. जे आपण गव्हाचं पीठ टाकलं ना त्याच्यामुळे खूप रुचकर चव येते आणि दाटसरपणा देखील येतो. जरूर टाकून बघा तुम्ही. आता एकूण मी दोन ते अडीच ग्लास आळणी सूप वापरण्यात वापरणार आहे. त्यासाठी दोन चमचे गव्हाचं पीठ दाटसरपणा येण्यासाठी बरोबर होतं. अगदी मिळून येतो हा रस्सा, पातळ पातळ होत नाही, खूप छान चवीला रुचकर होतो, दाटसर होतो. जरूर टाकून बघा तुम्ही. आता जेवढ्या प्रमाणात मला रस्सा हवा तेवढ्या प्रमाणात मी आळणी सूप टाकून हा रस्सा तयार करून घेतला आहे. चवीनुसार मीठ टाकलं, कोथिंबीर टाकलं आणि सात ते आठ मिनिटासाठी मंद गॅसवरती उकळी आणली. तुम्ही पाहू शकता फक्त दोन चमचेच तेल टाकलं होतं तरी देखील खूप छान अशी वरती तरी आली, कारण छान परतून घेतलं होतं आपण, त्यामुळे खूप छान चवीला रुचकर पण येतो आणि तरी देखील खूप छान येते. तुम्हाला जर जास्त वरती ते तेलकट हवं असेल, तेल हवं असेल तर तुम्ही फोडणी करताना तेल जास्तीचं वापरू शकता. आता रस्सा तयार झाला आहे आपला आणि सूप तयार झालं आहे. इकडे आता सुकं चिकन तयार करण्यासाठी घेऊया. आता जे कांदा लसणाचं वाटण होतं त्याच्यात दोन चमचे वाटण घेतले मी, चमचाभर लाल चटणी पावडर घेतली, एक चमचा धने पावडर घेतली, अर्धा चमचा गरम मसाला घेतला आणि अर्धा चमचा हळद घेतली. एक चमचाभर तेल टाकून कांदा लसणाचं वाटण टाकून छान मंद गॅसवरती मस्त खरपूस तळून घेतले. तेल सुटेपर्यंत तळायचं. सुके पावडरचे मसाले टाकायचे. छान असं तेल सुटेपर्यंत किंवा मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत मस्त परतून घ्यायचं. या स्टेजला आळणी सूप टाकायचा चमचाभर किंवा तयार रस्सा आहे तो टाकायचा एक चमचाभर, ओलसरपणा येण्यासाठी किंवा मसाले करपू नये याच्यासाठी छान असं टाकून परतून घ्यायचे. मसाल्याच्या चवीपुरतंच मीठ टाकलंय मी. छान चवीला रुचकर होतं असं सुक्या भाज्यांमध्ये जर आपण मसाल्याच्या टेस्टपुरतं जर मीठ टाकलं ना खूप छान मसाल्याचं ते कोटिंग होतं आणि रुचकर लागतं. आता हे मीठ टाकलेलं लक्षात राहू द्यायचं, ज्यावेळेस पीस टाकू त्यावेळेस त्याच्यात पीस पुरतं चवीचं मीठ टाकलंय मी. जास्त परतायचं नाही कारण आपण शिजून घेतलेत आधी पीस, त्यामुळे अलगद हाताने छान परतून दोनदा परतले मी अधूनमधून, एक दोन दोन मिनिटाची वाफ दिली. मस्त असं मऊसूत हे चिकन शिजून तयार झालंय, छान मसाल्याचं कोटिंग झालंय, अगदी परफेक्ट टेक्स्चरचं हे तयार झालंय. तुम्ही पाहू शकता किती रुचकर असं दिसतंय हे, छान चवीला बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतं, इतकं छान चवीला रुचकर हे बनवून तयार झालंय आणि झटपट बनवून तयार झालंय. किती सोपं होतं बनवायला, तुम्ही पाहिलं तर रेग्युलर सारखी आपली ही रेसिपी होती. खूप छान चवीला रुचकर बनवून तयार होतं, नक्की तयार करून बघा ह्या पद्धतीने. छान तेल देखील सुटले आपल्या सुका चिकन फ्रायला. या पद्धतीने तुम्ही आजचा स्वयंपाक नक्की तयार करून बघा. छान मस्त असं झणझणीत रुचकर मऊसूत शिजलेलं चिकन आपलं तयार झालेलं आहे. सुकं चिकन मस्त रुचकर आणि सूप तयार झालेलं आहे, मस्त झणझणीत रस्सा तयार झालेला आहे. इकडे छान गरम मऊसूत भात शिजून तयार झाला आहे. मस्त टम्म फुगलेल्या चपात्या तयार केलेल्या आहेत, छान फुगलेल्या भाकरी तयार केलेल्या आहेत.
असा सगळा स्वयंपाक अगदी झटपट बनवून तयार झाला. छान असं प्लॅनिंग करून जर आपण स्वयंपाक केला ना, अगदी पटापट तयार होतो. छान असा गरमागरम भात, कांदा, टोमॅटो, पापड बरोबर मस्त भाकरी, चपाती, मस्त रुचकर असं चिकन फ्राय, झणझणीत असा चिकन रस्सा, मस्त छान रुचकर जेवण बनवून तयार झालं. कशी वाटली आजची रेसिपी? तुम्हाला नक्कीच आवडलं असेल, कारण नेहमीसारखी आजची रेसिपी खूप साधी, सरळ, सोपी होती. तुम्हाला नक्कीच आवडली असेल, त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. व्हिडिओ जरा देखील आवडला तरी मित्र नातेवाईकांमध्ये शेअर करा, मला कमेंट नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.